ब्रिटिशकालीन भारतीय दंड संहिता म्हणजेच IPC, 1973च्या फौजदारी प्रक्रिया संहिता म्हणजेच CRPC आणि भारतीय पुरावा कायदा 1972च्या गुन्हेगारी कायद्यांची जागा घेणारी भारतीय न्याय द्वितीय संहिता 2023, भारतीय नागरी संरक्षण द्वितीय 2023 आणि भारतीय पुरावा द्वितीय विधेयक 2023 हे तीन विधेयकं लोकसभा आणि राज्यसभेत आवाजी मतदानाने मंजूर करण्यात आली आहेत. आता राष्ट्रपतींच्या सहीने या विधेयकाचं कायद्यात सुद्धा रूपांतर केलं जाणार आहे. हे विधेयक संसदेमध्ये सादर करताना केंद्रीय गृहमंत्री अमित शहा यांनी या विधेयकाची वैशिष्ट्ये सुद्धा समजून सांगितली आहेत. जुन्या कायद्यामध्ये आणि नवीन कायद्यामध्ये कसा आणि काय फरक असेल हे त्यांनी संसदेसमोर स्पष्ट केले. तर यावेळी बोलताना गृहमंत्री अमित शहा यांनी म्हटले की पूर्वी कायद्यांतर्गत ब्रिटिश राजवटीत सुरक्षेला प्राधान्य होतं, परंतु आता मानवी सुरक्षा आणि देशाच्या सुरक्षेला प्राधान्य दिलं गेले आणि याच दाव्यामुळे आता नवीन कायद्यात नेमक्या काय काय गोष्टी नवीन असणार आहेत असा सुद्धा अनेकांना प्रश्न पडलाय. तर केंद्र सरकारने आणलेल्या नवीन विधेयकांमध्ये नक्की काय आहे याबद्दलच सोप्या शब्दात समजून घेऊयात. नवीन विधेयकात पोलिसांसाठी विशेष मार्गदर्शक तत्व देण्यात आली आहेत. त्यानुसार घटना घडल्याच्या 3 दिवसांमध्ये FIR नोंदवावा लागेल आणि 14 दिवसांच्या आत प्राथमिक तपास करावा लागेल आणि त्यानंतर 24 दिवसांच्या आत अहवाल हा न्यायदंडाधिकाऱ्यांपर्यंत पोहोचला पाहिजे. तर पोलिसांना आरोपपत्र दाखल करण्याची प्रक्रिया ही निर्धारित वेळेत पूर्ण करावी लागणार आहे. तशा नवीन कायद्यात कडक सूचना सुद्धा करण्यात आल्या. पुन्हा तपासणीची गरज भासल्यास न्यायालयाची परवानगी सुद्धा घ्यावी लागणार आहे. जुन्या नियमानुसार 60 ते 90 दिवसांमध्ये आरोपपत्र दाखल करावं लागत होतं, परंतु पुनर्चौकशीमुळे त्यास विलंब होत होता. तर नवीन कायद्यामध्ये मॉब लिंचिंगसाठी फाशीच्या शिक्षेची तरतूद करण्यात आली आहे. मॉब लिंचिंग हा जघन्य अपराध आहे असं मत अमित शहा यांनी विधेयक मांडताना व्यक्त केले. याशिवाय या विधेयकामध्ये महिलांसाठी EFIRची सुविधा सुद्धा करण्यात आली आहे. ज्या महिला पोलीस ठाण्यात तक्रार दाखल करू इच्छित नाहीत त्यांच्यासाठी EFIRची सुविधा उपलब्ध असणार आहे. हा असा FIR आहे जो दाखल केल्यानंतर 24 तासांच्या आत पोलीस हे स्वतः संबंधित महिलेपर्यंत पोहोचतील. याशिवाय ज्या गुन्ह्यांसाठी 7 वर्ष किंवा त्याहून अधिक शिक्षेची तरतूद आहे अशा गुन्ह्यांमध्ये दोष सिद्ध होण्यासाठी फॉरेन्सिक तपासणी ही आवश्यक असणार आहे. तर नव्या विधेयकामध्ये साक्षीदाराच्या संरक्षणाचा सुद्धा समावेश करण्यात आलाय आणि यासाठी इलेक्ट्रॉनिक्स पद्धतीने पुरावे गोळा करणं आणि जबाब नोंदवण्याची सुद्धा परवानगी दिली जाणार आहे. तर या नवीन विधेयकामध्ये आरोपींच्या अनुपस्थितीत सुद्धा खटला चालवण्याची तरतूद करण्यात आली आहे. या नवीन तरतुदीमुळे भारतातील कायदेशीर प्रक्रियेतून सुटलेल्या सर्व फरारींवर त्यांच्या अनुपस्थितीतही कारवाई केली जाऊ शकणार आहे.
त्यामुळे त्वरित न्याय मिळण्यास मदत होईल आणि अशा फरारी लोकांना देशात परत आणण्याच्या प्रक्रियेला सुद्धा गती मिळेल. जर आरोपी 90 दिवसांच्या आत न्यायालयात हजर झाले नाहीत तर त्यांच्या अनुपस्थितीत खटला हा सुरूच राहणार आहे आणि त्यांच्या खटल्यासाठी सरकारी वकील हे नेमले जाणार आहेत. तर नवीन विधेयकात खोटं बोलून लग्न करणाऱ्यांसाठी सुद्धा काही तरतुदी आखण्यात आल्या आहेत. जो कोणी आपली ओळख लपवून खोट्या बहाण्यांनी कुणाशीही संबंध ठेवेल त्याची कदापिही गय केली जाणार नाही, असा इशारा केंद्रीय गृहमंत्री अमित शहा यांनी हे विधेयक मांडताना दिलाय. तर यांसारख्याच राजकीय विश्लेषणांबद्दल जाणून घेण्यासाठी letsup मराठीला सर्व सोशल मीडिया हँडलवरती फॉलो करायला विसरू नका. पाहत रहा letsupp marathi.